नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews channel, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews channel.
Sardar Vallabhbhai Patel high school तथा कनिष्ठ महाविद्यालय येवती, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथे दिनांक वीस ऑगस्ट रोजी रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. बहीण भावाचे एक अनोखे नाते समाजात रूढ व्हावे या उद्देशाने यावेळी शालेय विद्यार्थिनींनी शिक्षक व विद्यार्थ्यांना राख्या बांधल्या. त्यानंतर वृक्षारोपण करून त्यांना राख्या बांधण्यात आल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य बी एस नागरे होते. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांना रक्षाबंधनाचे महत्त्व पटवून दिले. या रक्षाबंधन कार्यक्रमाला सर्व शिक्षक व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक गीते सर यांनी केले.
आलो आलो. बांधा बांधा. हा. लगेच दोन मिनिटं थांबे. ओके. हो सर.
नंतर मुलीचं बांधा.
नाही.
शाळा समितीच्या अध्यक्ष.